CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र सरपंच संघटनेची यवतमाळ जिल्हा कार्यकारिणी घोषित. विदर्भ सरचिटणीसपदी सुधीर जवादे तर जिल्हाध्यक्षपदी तुकाराम माथनकर यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र सरपंच संघटनेची जिल्हा बैठक जिल्हा शासकीय विश्रामगृह येथे प्राध्यापक राजेंद्र कराळे प्रदेश अध्यक्षतेखाली व ॲडव्होकेट देवा पाचभाई यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या बैठकीमध्ये सर्वानुमते सुधीर जवादे महाराष्ट्र सरपंच संघटनेच्या विदर्भ सरचिटणीसपदी निवड करण्यात आली, तर तुकाराम माथनकर यांची यवतमाळ जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर जिल्हा महिला अध्यक्षपदी सविता जाधव, जिल्हा उपाध्यक्षपदी जयवंत गहाणे, जिल्हा सचिवपदी योगेश राजूरकर, जिल्हा संपर्क प्रमुख उमेश चव्हाण, जिल्हा संघटकपदी राजू इदे, जिल्हा समन्वयकपदी निलेश पिंपळकर, जिल्हा कोषाध्यक्षपदी गीताताई पावडे, यवतमाळ तालुका अध्यक्षपदी उमेश राठोड, सचिव प्रमोद भाऊ नाटकर, तालुका संपर्क प्रमुख पुरुषोत्तम राठोड, उपाध्यक्ष पुरुषोत्तम टिचकुले, सचिव दुर्गा उईके, समन्वयक निलिमा मुळे, संघटक दिनेश चव्हाण यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र सरपंच संघटना यवतमाळ सरपंच आणि ग्रामपंचायत यांच्या हक्क मागण्यांसाठी कायदेशीर व आक्रमक मार्गाने काम करणार असल्याचे विदर्भ सरचिटणीस सुधीर जवादे यांनी बैठकीत सांगितले. सिटी इंडिया न्यूजकरिता यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.